एवढे जे स्वच्छ डबे दिसत आहे ते ना कुठल्या घासणीने घासले, ना लिक्विडने घासले, ना पाण्याने धुतले, तरी अगदी तेलकट चिकट झालेले डबे एकदम चकाचक असे निघालेले आहे. हे बघा, अगदी घासल्यासारखे डबे हे एकदम चकाचक असे दिसत आहे. फक्त 2 स्टेपमध्ये हे डबे स्वच्छ केलेले आहे. एवढे डबे स्वच्छ करायला फक्त 30 मिनिटं लागलेले आहे. आता हे स्वच्छ केल्यानंतरचे डबे व हे स्वच्छ होण्याआधीचे डबे. 8 दिवसातून या पद्धतीने डबे पुसले की अगदी घासायची सुद्धा गरज नाही. डबे घासायचे म्हटले की त्यामधील सगळं सामान काढायचं, पुन्हा घासायचे, पुन्हा वाळत ठेवायचे, यासाठी खूपच वेळ जातो. सगळ्यात आधी सगळे डबे काढून घेत आहोत. सगळे डबे मांडणीचे सगळे डबे काढून घेतले. एका टपामध्ये फक्त 1 ते 2 तांबे असं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा कपडे धुण्याचा पावडर टाकला आणि लिंबू पिळला. आता कपडे धुण्याच्या पावडरमुळे डबे जे तेलकट झालेले आहे ते निघतात. लिंबामुळे डब्यांना चमक येते. आता कपडे धुण्याचा पावडर व्यवस्थित असा पाण्यामध्ये मिक्स केला. कॉटनचा स्वच्छ असा कपडा घ्यायचा आहे, तो या पाण्यामध्ये बुडून थोडासा वलचटच घ्यायचा. आता हे जे डबे काढलेले आहे त्या डब्यांना या कपड्याने सगळं हे जे लिक्विड केलेलं आहे ते चोळून घ्यायचं. 3 ते 4 डब्यांना एका वेळेस चोळल्यानंतर म्हणजे डब्यांना जे थोडासा असा कडकपणाला आलेला असेल तोही भिजतो. म्हणजे 2 ते 3 मिनटं हे या कपड्याने, वल्ल्या कपड्याने चोळून हे डबे तसेच ठेवले 2 ते 3 मिनटासाठी फक्त.
या पद्धतीने 3 ते 4 डब्यांना मी हे पाणी ओल्या कपड्याने पुसून घेतला. आता टॉवेल किंवा नॅपकिनचा जो कपडा असतो, टॉवेल किंवा नॅपकिनचा जो कपडा असतो तो कपडा एकदम सुका असा कपडा घ्यायचा आहे, तो अजिबातही ओला करायचा नाही. हे बघा, त्याने आपण ओल्या कपड्याने पुसलेला डब्बा पुन्हा त्या कपड्याने कॉटनच्या टावेलच्या सुक्या कपड्याने पुसून घेतल्यानंतर अजिबातही एकदम स्वच्छ असा घासल्यासारखा डब्बा निघालेला आहे. आता या पद्धतीने सगळे डबे आधी ओल्या कपड्याने पुसायचे, 2 ते 3 मिनटं भिजत ठेवायचे व पुन्हा कॉटनच्या टॉवेल किंवा नॅपकिनच्या कपड्याने सगळे पुसून घ्यायचे. आता जे डबे पुसले आहे ते डबे मी लगेच मांडणी स्वच्छ केली, पुसून घेतली ओल्या कपड्याने. लगेच जेवढे डबे पुसून झाले तेवढे डबे मांडणीला लावून दिले. ओले नसल्यामुळे याला डबे अजिबातही ओले केलेले नाही, त्यामुळे लगेच मी मांडणीला डबे लावून दिलेले आहे. या पद्धतीने फक्त 30 मिनिटांमध्ये सगळे डबे अगदी क्लीन स्वच्छ झालेले आहे. कमी मेहनतीमध्ये ना घासायचे ना धुवायचे ना सुकवायचे. या पद्धतीने मांडणीला सगळे डबे लावून दिले. एकदम चकाचक असं 30 मिनिटांमध्ये आपला किचन झालेला आहे.